नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी. एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
आटपाडीमध्ये संपन्न झाला महानोकरी मेळावा. हजारो तरुण तरुणींची मेळाव्यास उपस्थिती. आटपाडीमध्ये प्रथमच महानोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या महानोकरी मेळाव्यात विविध क्षेत्रातील कंपन्यांचा सहभाग होता. या मेळाव्यास आटपाडी, खानापूर, सांगोला, तासगाव, पंढरपूर अशा अनेक तालुक्यातील अनेक तरुण तरुणी उपस्थिती लावली. या महानोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक तरुण तरुणींना नोकरीची संधी देखील उपलब्ध झाली. आटपाडीमधील जवळे मल्टीपर्पज हॉलमध्ये मोठा दिमाखात हा महानोकरी मेळावा पार पडलाय. आटपाडीमध्ये सुपुत्र आणि इंजिनियर महेश कुमार पाटील, इंजिनियर आकांक्षा पाटील, इंजिनियर आशुतोष पाटील यांनी महानोकरी मेळाव्याचे आयोजन केले होते.
आटपाडी शहरामध्ये किंवा आटपाडी शहरासारख्या ग्रामीण भागामध्ये असा एक वेगळा प्रयोग कशासाठी करायचा होता? कारण ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत, जेव्हा शहरामध्ये मुलाखतींना जातात तेव्हा ते अनसिक्युअर त्यांना वाटत असतं. म्हणून आम्हाला ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत, ज्यांना अपॉर्च्युनिटी मिळत नाही, त्याच्यासाठी एक महानोकरी मेळावा आम्ही हा ग्रामीण आटपाडी आटपाडी शहरामध्ये अरेंज केला. टार्गेट होतं आमचं वीस, तीस, चाळीस किलोमीटर, पण साधारण दीडशे दोनशे किलोमीटरपर्यंत तिथून लोक, मुलं आलेले आहेत. म्हणजे रोजगार, नोकरी आणि काम आज तितकंच गरजेचं आहे असं आम्हाला थोडंसं जाणवलं आणि एवढा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद विद्यार्थ्यांकडनं, महिलांकडनं, अगदी अविवाहित, विवाहित मुलं मुली याच्यामध्ये आले होते. आणि जी मुलं होती त्यांना अगदी आम्ही दहावीपासून या म्हणून अ, त्यांना सांगितलं होतं. अगदी ग्रॅज्युएशन झालेली मुलं सुद्धा याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातून, वेगवेगळ्या भागातून ते आली, इथं आले आणि चांगला प्रतिसाद आम्हाला इथं मिळाला आटपाडी शहरामध्ये.
किती कंपन्या?
साधारण पन्नास एक कंपन्या, मल्टीनॅशनल कंपन्या होत्या आणि त्या आम्ही इथं बोलवल्या होत्या. पन्नास कंपन्यांना त्यांचे एच आर इथं येऊन त्यांनी चांगल्या पद्धतीनं मुलांना गाईड करून मुलांना थोडंसं त्यांच्यावरचा ताण कमी करून आम्ही काउन्सिलिंग सेशन घेतलं होतं. त्यामध्ये आम्ही थोडंसं मुलांना असं सांगितलं की मुलांनी थोडासा टेन्शन फ्री राहून इंटरव्ह्यू दिला पाहिजेत. ग्रामीण भागातले जेव्हा मुलं शहरामध्ये जातात तेव्हा थोडंसं त्यांना इंटरव्ह्यू देताना अनसिक्युअर वाटतं, म्हणून थोडंसं आम्ही इथं घेण्याचा उद्देश हा होता की कंपन्या इथं आल्या पाहिजेत. पन्नास कंपन्या इथं आल्या होत्या, त्यांना इथं आम्ही आणण्याचा प्रयत्न त्यासाठी केला होता, मुलं थोडी टेन्शन फ्री व्हावीत म्हणून.
एक नाविन्यपूर्ण प्रयोग या या भागामध्ये करून युवकांसाठी मोठी संधी, फायदा होईल.
नक्कीच आता हा एक आम्ही बघतो शहरामध्ये, आता मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, मी शहरामध्ये अनेक ठिकाणी जाऊन मी स्वतः चेक करत होतो की काय करता येतं, आपली मुलं कमी कुठं पडतात. तर अशा प्रकारचा हा जो उपक्रम आम्ही का त्याच्यासाठीच घेतला, हा वेगळा उपक्रम होता. आम्ही आम्हाला थोडं चॅलेंजिंग, काही गोष्टी चॅलेंजिंग होत्या, करत असताना काही चॅलेंजिंग गोष्टी झाल्या आणि तसाही रिस्पॉन्स आम्हाला त्याच पद्धतीने मिळाला.
आपल्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना भारतामध्ये शिक्षणाचा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रचार झालेला आहे. अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मुलं चांगल्या प्रकारच्या डिग्र्या घेऊन आज बाहेर पडलेली आहेत. पण दुर्दैव असं आहे की या तरुणांच्या हाताला काम नाही. त्यामुळं अशा नोकरीसाठी एक मेळावा ग्रामीण भागामध्ये घ्यावा आणि जास्तीत जास्त परिसरातल्या साठ सत्तर किलोमीटर परिघातल्या मुलांना या ठिकाणी बोलवावं, अशा पद्धतीने नियोजन एक आठ दिवसापूर्वी झालं आणि आठ दिवसामध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे. तसा वेळ आम्हाला कमीच पडला या ठिकाणी या दोघांना मुलांना, तरी त्यांच्या टीमनं अतिशय चांगल्या प्रकारचं व्हॉट्सअपवर किंवा मेसेज, फेसबुकवर प्रचार केला आणि इथं शेकडो मुलं आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कमी खर्चामध्ये ही जे आजचं ज्ञान मिळते मुलांना, ते ज्ञान पुण्यामध्ये घेऊन तिथे जाऊन घ्यायचं म्हणजे त्या ग्रामीण भागातल्या मुलांना अशक्य आहे. तिथं राहणे सोय, जायचा खर्च, कोणाशी संपर्क साधायचा, इथं डायरेक्ट आपल्या घरामध्ये ज्ञान मिळाल्यासारखं इथं मुलं येऊन ज्ञान घेतलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा यशस्वी हा मेळावा झालेला आहे. या मला दोघांचं, त्यांच्या टीमचं याबद्दल कौतुक करायचं आहे.
माझं स्टार्टअप म्हणजे आशीर्वाद सॉफ्टवेअर ट्रेनिंग सेंटर मी एक वर्ष झालं रन केलं. त्याच्यातून मला बरेच मुलांचे प्रॉब्लेम्स कळले. त्यांना कॉन्फिडन्स लेवल नाही, वेगवेगळे स्किल्स माहीत नाहीत की एक्झॅक्टली एक्सप्लोअर करताना कंपनीज कोणत्या कोणत्या असतात, कशा कशा असतात. त्याच्यासाठी एक मी आयडिया पिच केली महेश सरांना, त्यांनी मला सपोर्ट केला याच्यासाठी आणि आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या कंपन्या इथे आणून मुलांना एक्सप्लोअर करायला, त्यांचे स्किल्स रिप्रेझेंट करायला दिले.
माझे नाव शिंदे साधना तुकाराम.
आणि आकांक्षाताई पाटील यांच्यामुळे मला, मी वाळखिंडी या गावातून आहे, त्यांच्यामुळे मला इथंपर्यंत यायला मिळालं आणि त्यांनी हा जो महानोकरी मेळावा आयोजित केला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानते. त्यांच्या टीमने आणि त्यांनी खूप काही कष्ट घेऊन एक दोन महिने का होईना त्यांनी प्रिपरेशन करून हा मेळावा आयोजित केला, त्याबद्दल आकांक्षाताई पाटील यांचं आभार मानते. आणि त्यांनी आधीही आम्हाला सूचना दिल्या की असं असं करा प्रिपेअर किंवा असे असतील इंटरव्ह्यू आणि भिवू नका म्हणून सांगितलं. इथं आल्यानंतर पण त्यांनी आ- आत्मविश्वास जो दिला त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आकांक्षाताई पाटील यांचं मनस्वी आभार मानते आणि थांबते.
अ, माझं नाव अस्मिता जाधव. मी पहिल्यांदा धन्यवाद करते आकांक्षा ताईंना, त्यांनी की आम्हाला इथे चांगली ऑपॉर्च्युनिटी दिली आणि त्यांच्या ऑपॉर्च्युनिटीमुळे मला आज बजाज ॲटो इथे माझं सिलेक्शन झालेलं आहे. तर मी आकांक्षा ताईचं धन्यवाद करते.
जॉबबद्दल तुम्हाला काय?
अ, एक चांगली ऑपॉर्च्युनिटी म्हणता येईल आणि ती पण त्यांनी मला जे आम्हाला होते इंटरव्ह्यू घेणारे त्यांनी आम्हाला खूप चांगलं समजून सांगितलं की तुमचा रोल काय असेल, तुमचं स्टायपेंड काय असेल, तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज काय असतील नेक्स्ट, हे सगळं त्यांनी आम्हाला अ, वैयक्तिक चांगलं एक्सप्लेन केलं आणि आमचं हे पर्सनल इंटरव्ह्यू झालेले आणि प्लस टेक्निकल इंटरव्ह्यू हे होते.
आफ्टरनून. माझं नाव शुभांगी शिंदे. आज इथे आकांक्षा पाटील ताईमुळे आम्हाला जॉब जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळाली. त्यांचं मी मनापासून अभिनंदन.
निसर्गरम्य वातावरणामध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.